शिंदे असतील, अजितदादा असतील आणि देवेंद्रजी फडणवीस असतील, या तिघांनी आमच्या प्रश्नाला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि तिथल्या तिथं जाहीर केलं की यांचं नुकसान भरपाई येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये भरून मिळेल. प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होता, काय त्याचं काही उत्तर मिळत नव्हतं, पण आम्ही बरोबर वेळ साधून प्रश्न मांडला आणि त्याचं उत्तर काढलं. पण दुर्दैवानं काय झालं तर सोशल मीडिया श्रेयवादाची लढाई असते. आम्ही आमची जबाबदारी एक काम केलं आणि सोडून दिलं. चला, लोकांना पैसे मिळतात, मिळाले, लोकांचं कल्याण झालं, लोकांना भरपाई मिळाली. परंतु काही संघटनांनी, काही लोकांनी त्याच्यावर राजकारण केलं की त्यांनी आंदोलन केलं, त्यांनी उपोषण केलं म्हणून ते पैसे मिळाले आणि त्याचा फटका मला लोकसभेच्या निवडणुकीला बसला, आमदार साहेबांना विधानसभेच्या निवडणुकीला बसला. लोकांना कळलं नाही की शेवटपर्यंत हे काम कोणी केलं. अशाच प्रकारचे काम आतापर्यंत आम्ही करत आलो. आज आपल्या या भागातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्द्याचा जो प्रश्न आहे तो शेतीला पाण्याचा प्रश्न. प्रवीणने सांगितलं बरोबर, पाणी आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला, त्याप्रमाणे ती परिस्थिती आहे. अख्ख्या दोन तीन जिल्ह्याला आम्ही महाराष्ट्रभर पाणी पुरवतो. शेती आमची आहे, आमच्या जमिनीतून सगळे पाणी धरणं बांधली, पाणी खाली चाललं आहे, पण आम्हाला प्यायला पाणी नाही, आमच्या शेतीला पाणी नाही. हा सुद्धा प्रश्न अतिशय गंभीर होता. मी पाहिलं वळसे पाटील काम करतात, परंतु ते त्याचा प्रचार करायला कमी पडतात. त्यांच्या दृष्टीने ते जबाबदारी एक नैतिक जबाबदारी आहे, माझ्या जनतेची ते कामं करत राहतात. पण मी गेल्या वर्षभरात काही गोष्टीला साक्ष आहे, त्यांच्याबरोबर मी मिटिंगला होतो. एकदा राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री त्यांच्याबरोबर बैठक, त्याच्या अगोदर अधिकाऱ्यांबरोबर बैठक, की माझ्या आदिवासी भागामधल्या तीन योजना त्यांनी त्या प्रकारे प्रस्तावित केल्या, त्या दोन योजनांना मंजुरी मिळाली. लवकरात लवकर या भागाला पाणी मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे. मी स्वतः माझ्या डोळ्यानं पाहिलं, पण पाहून आल्यानंतर की इथं मोठ्या सभा घेऊन किंवा काय अशा प्रकारचं राजकारण करून आम्ही हे करतोय, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं सांगण्याची पद्धत आमच्याकडे नाही, ना माझ्याकडे आहे ना वळसे पाटलांकडे. पण मी आपल्याला आवर्जून सांगतो की इतके वर्ष आम्ही राजकारणात आहे, ते माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आहे, पण कधी त्यांनी मतासाठी राजकारण, निवडणुकीसाठी राजकारण केलेलं नाही. मी सुद्धा कधीच निवडणुकीसाठी राजकारण केलं नाही. मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतो, जेव्हा जेव्हा मी निवडणुकीला उभा राहिलोय आपल्या भागातून मी कायमच मायनस राहिलोय, कधीच मला मतांची आघाडी मिळाली नाही. पण मी कधी आपल्या भागात यायचं सोडलं नाही.
मी ज्या वेळेला खासदार होतो त्यावेळेला प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही योजना बंद झाली होती महाराष्ट्रासाठी. मग अशा वेळेला मी तत्कालीन मंत्री तिथले त्यांना भेटलो आणि त्यांना म्हटलं की माझ्या भागामध्ये, माझ्या गावामध्ये कुठंतरी रस्ते अपूर्ण आहेत, आदिवासी जनता आहे, गोरगरीब जनता आहे. मग त्यांच्या सेक्रेटरीने येऊन मला सांगितलं की आदिवासी भागासाठी शेड्यूल पाचच्या अंतर्गत काही गावांना तुम्हाला काही भागामध्ये हा निधी देता येईल. शेड्यूल पाच म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर साली जो कायदा झाला, जी गावं त्यात समाविष्ट झाली, त्या गावांमध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना लागू राहील अशा प्रकारचा सुधारित आदेश त्यावेळेला काढला गेला. तो बऱ्याच राज्यासाठी होता. त्यावेळेला मी माझा जुन्नर तालुका असेल, खेड तालुका असेल आणि आंबेगाव तालुका असेल, याच्यामध्ये जवळजवळ बावीस रस्ते प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून मंजूर करून घेतले. मोठ्या प्रमाणातला निधी, जवळजवळ एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा निधी हा फक्त मी आदिवासी भागासाठी. प्रत्येक गावामध्ये छोटी मोठी कामाच्या निमित्तानं पोचलो, छोटी मोठी कामं करावीत ती करण्यासाठी प्रयत्न केले. मला बरेचसे लोकांनी साथ दिले, नाही असं नाही. आता बुधाजी आमच्यासारखे एक अभ्यासू कार्यकर्ते ह्या भागातल्या जनतेसाठी काम करावं, त्यांचे प्रश्न सुटावे, लोकांचं कुटुंबाचा चरितार्थ चालावा म्हणून त्यांनी मध्यंतरी माझ्याकडे आले. भीमाशंकर आपल्या भैरवनाथ पतसंस्थेमधून आमच्या गोरगरिबांना गायी घेण्यासाठी कर्ज द्या म्हणून आम्ही बऱ्याचशा गायी घेण्यासाठी कर्ज दिलं आणि त्यांनी छोटासा व्यवसाय म्हणून का त्या भागातल्या लोकांना काही ना काहीतरी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. हे आम्ही म्हशी म्हशी दिल्या आणि हे आम्ही करत असताना मी कधी राजकारण केलं नाही. मी कधीच म्हणालो नाही की मला कधी इथून मताधिक्य मिळालं नाही त्यामुळे मी इकडे जाणारच नाही, मी कामच करणार नाही. पण माझ्या दृष्टीने मला माहिती आहे, ही जनता माझी, माझ्या तालुक्यातली जनता आहे, गोरगरीब जनता आहे, त्यांच्यासाठी जेवढं करावं तेवढं करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करत राहील. ज्या वेळेला माळीण झालं माळीण झालं त्यावेळेला दिल्लीला आमचं अधिवेशन चालू होतं. प्रधानमंत्री कार्यालय, नरेंद्र मोदीच्या कार्यालयातून आणि राजनाथ सिंग यांच्याकडनं मला फोन आले की बाबा आपल्याला त्या माळीणला जायचं आहे, प्रधानमंत्री तर येऊ शकत नाही, पण तुम्ही राजनाथ सिंगला घेऊन या. मग राजनाथ सिंगला मी त्यांना भेटलो, ते माझ्या त्यांच्या स्पेशल विमानानं पुण्याला आलो. येताना मी चर्चा केली की आपल्याला कशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यांनी आल्या आल्या ह्या प्रत्येक कुटुंबाला जी केंद्र सरकारच्या माध्यमातून जी मदत आहे, मला माहिती नाही किती मदत दिली, परंतु प्रत्येक कुटुंबाला ती मदत मिळाली. अशा प्रकारची आम्ही कामं करत राहिलो आहे. आमच्या दृष्टीनं निवडणूक हीच किंवा खासदार असणं नसणं ह्या महत्त्वाची भाग नाही. माझ्या दृष्टीनं लोकांमध्ये राहतं. आज मी जाहीरपणे सांगतो, गेले सहा वर्ष मी खासदार नाही आहे, दुसरा माणूस खासदार आहे, पण त्यांनी केलेली कामं आणि मी केलेली कामं याचा हिशोब करायला माझ्या भागातली जनता सगळ्यांना माहिती आहे. कितीतरी पटीनं मी माजी खासदार असताना कामं करू शकलो, निवडून आलेला खासदार कामं करू शकत नाही, हे आपण सगळ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, ह्या भागामध्ये आपल्या भागाच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम असेल किंवा इतर प्रश्न सोडवण्याचं काम असेल, ते काम फक्त आणि फक्त वळसे पाटील करू शकतात, हे आपण सगळ्यांनी अनुभवाने पाहिलेलं आहे. आणि म्हणून ज्या वेळेला झालं ते पुन्हा होईल असं पुन्हा अशा प्रकारची पुनरावृत्ती करू नका अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. कारण पस्तीस वर्ष ह्या माणसानं आपलं आयुष्य झिजवलं आहे. पस्तीस वर्ष सगळ्यात जास्त लक्ष या आदिवासी भागाकडे दिलेलं आहे. पुढच्या काळामध्ये निवडणुका आहेत म्हणून नाही सांगत मी, पुढच्या भाग काळामध्ये जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा वळसे पाटलांच्या पाठीमागं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा. मी जाता जाता एक सांगायचं विसरलो, प्रवीण पारधीला मी सुद्धा अनेक वर्षापासून ओळखतो. एक हाडाचा कार्यक्रम, समाजासाठी काही ना काहीतरी करायची चळवळ आहे. फक्त आंबेगावमध्येच नाही तर जुन्नर असेल, मावळ असेल, खेड असेल. मी आता म्हाडाचा चेअरमन आहे. मावळच्या आदिवासी भागातील तिथं काही आदिवासी मुलांचा प्रश्न होता, त्यांना हॉस्टेलसाठी जागा पाहिजे होती. ते म्हाडाची जागा मावळ तालुक्यामध्ये आमची जवळजवळ तीस एकर जागा आहे, तिथं त्यांना हॉस्टेल बांधायचं आहे म्हणून तीन वेळा शिष्टमंडळ घेऊन ते मला म्हाडाला भेटायला आले. मग दुसऱ्या वेळेला मी त्या प्रकल्प अधिकाऱ्याला बोलवलं की बाबा घोडेगाव देसाई त्यांना म्हाडाच्या कार्यालयामध्ये बोलवलं, मग मिटिंग अरेंज केली की ह्या लोकांना हॉस्टेलसाठी जागा मिळवून देण्यासाठी एक हेक्टर जागा गाणेवाडीच्या परिसरामध्ये आम्ही देण्याचं कबूल केलं, त्याचं पत्र दिलं आहे. लवकरात लवकर ती शासनाकडनं प्रक्रिया प्रक्रिया पूर्ण झाली की तिथं आपण आदिवासी विभागासाठी प्रवीण पारधीच्या माध्यमातून जे हॉस्टेल उभं राहत आहे ते जवळजवळ आदिवासी मुलांसाठी राहत आहे. अशा प्रकारची कामं करणारी लोक आहेत. मी तर सांगतो, आज प्रवीण पारधीसारखा एक ताकदवान माणूस मिळालेला आहे. अमोल अंकुश असतील किंवा प्रकाश घोलप असतील, सगळे मंडळी आता एकत्रितपणे डोळेमेळ्यानं राहून ह्या भागामध्ये प्रश्न सोडवून घ्या आणि लोकांपर्यंत पोहोचा, एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या मेळाव्याला निमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात, आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.